नमस्कार मंडळी, चला झटपट पटापट मठ मुगाच्या सांडग्याची भाजी बनवूया. तर कढईमध्ये थोड्याशा तेलावरती मठ मुगाचे सांडगे भाजून बाहेर काढून घेतले. त्याच कढईमध्ये तेल गरम करून जिरा, मोहरी, कढीपत्ता, लसूण घातलेला, हिरव्या मिरच्याचा ठेचा परतून घेतला. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकला आणि कांद्यावरती मीठ टाकलं. कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊन घरगुती मसाला, लाल काश्मीर मिरची पावडर, धना पावडर, गरम मसाला, हळद टाकलं आणि परतून घेतलं. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टमाटर टाकला. कांदा टमाटर चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतला. आता याच्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला, परतून घेतलं चांगलं व्यवस्थित असं. नंतर जे भाजलेले सांडगे होते ते टाकून घेतले, मिक्स करून घेतले आणि उकळलेलं पाणी 1.5 ग्लास टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. मठ मुगाचे सांडगे चांगले शिजून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली. तयार झाली मंडळी झणझणीत मठ मुगाच्या सांडग्याची भाजी. मठ मुगाच्या सांडग्याची भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर एकच नंबर लागते मंडळी, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.